शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा अनुदान वाटप करा काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली त्याचवेळी धनंजय मुंडेंची हक्कलपट्टी करायला हवी होती काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटाल यांची प्रतिक्रिया मुंडेंचा राजीनामा घ्यायला सरकारनं फार उशीर केला गोरंट्याल जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान आलेलं आहे मात्र हे अनुदान अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झालेलं नाहीये त्यामुळे तातडीनं हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा या मागणीसाठी आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दिनांक चार रोजी मंगळवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास नूतन वस्ता ते जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला खासदार कल्याण काळे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला शहरातील नूतन वसाहत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते विविध योजनांचं रखडलेलं अनुदान द्या शहरातील पाणी प्रश्न आणि स्वच्छतेचे प्रश्न सोडवा अशी मागणीही या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे मोर्चा दरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दनानून सोडला यावेळी माध्यमांशी बोलताना माजी आमदार कैलास गोरंटाल म्हणाले की बीड प्रकरण दाबण्याचा मुंडेंनी प्रयत्न केला पण जनतेला लढा दिला त्या मुला आज देशमुख परिवाराला न्याय मिळाला गोरंटाल देशमुख परिवाराला आधीच न्याय भेटायला पाहिजे होता पण त्यांना न्याय मिळायला उशीर झाला गोरंटाल यांनी व्यक्त केली खंत आता अधिवेशन आहे जनतेत उद्रेक होतोय त्यामुळे सरकारनं आज मुंडेंचा राजीनामा घेतलाय गोरंटाल यांची प्रतिक्रिया जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली त्याचवेळी धनंजय मुंडेंची हकालपट्टी करायला हवी होती अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटाल यांनी दिली आहे मुंडेंचा राजीनामा घ्यायला सरकारनं फार उशीर केला असं गोरंटाल म्हणाले बीड प्रकरण दाबण्याचा मुंडेंनी प्रयत्न केला पण जनतेनं लढा दिला त्यामुळे आज देशमुख परिवाराला न्याय मिळाला असं गोरंटाल यांनी म्हटलंय देशमुख परिवाराला आधीच न्याय भेटायला पाहिजे होता पण त्यांना न्याय मिळायला उशीर झाला अशी खंत गोरंटाल यांनी व्यक्त केली आहे दरम्यान आता अधिवेशन आहे जनतेत उद्रेक होतोय त्यामुळे सरकारनं आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला अशी प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंटाल यांनी दिली आहे शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही त्याबद्दल आहे शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे आणि नागरिक समस्या आपली जे जालन्याची त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही कचऱ्याचं डिगार पडलेले पाणी आज पाणीचं काही नियोजन नाही या विषयावर चर्चा झालेली आहे आणि मी आम्ही कलेक्टरला सांगितलं आपण स्वतः दोन चार दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही फेरफटका मारला तुम्हाला जालनी सेवा असं दिसलेली आहे म्हणजे जालन्याच्या तीन लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही महानगरपालिका फक्त नामासाठी झालेल्या पण त्याचं प्रत्यक्ष नगर महानगरपालिकेसारखं काही काय काम होत नाही त्यावर आपण लक्ष द्यावं म्हणून आम्ही निवेदन केलं सप्टेंबर महिन्याचं जे अतिवृष्टी जाणगण आहे शेतकऱ्यांचं चारशे बारा कोटी रुपये ते येऊन देखील अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाही मी तुम्हाला तेच म्हणतो ना मी आमचा पहिला प्रश्न तेच आहे की अनुदानचे पैसे येऊन शेतकऱ्यांना का भेटत नाही प्रॉब्लेम काय चार चार पाच पाच महिने झाले पैसे येऊन पडलेले तुम्ही देत काय नाही असं मी त्यांना बोललो असा तर नाही ना की तो भाजपवाला आहे सेनावाला त्यालाच भेटला पाहिजे काँग्रेसवाले जात असा नाही प्रत्येक जे नागरिक आहे जे शेतकरी त्याला भेटला पाहिजे तसं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे दुसरा प्रश्न मंत्री धनंजय मुंडे जे त्यांनी राजीनामा आज दिलेला आहे बघा जेव्हा मत्सदेव सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते हत्या जाऊन आज ऐंशी दिवस पेक्षा जास्त दिवस उलटलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मोर्चे निघले आजही ज्यांना शहरात कुठेतरी उपोषणा तिकडे जाणार ती यांची हकालपट्टी तेव्हाच केली पाहिजे फार उशीर केले म्हणजे एका प्रकारचे त्याने हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला पण जनता जनार्दनने जे लढा दिला आपल्या महाराष्ट्र जनतेने त्याने हा न्याय भेटलेला आहे पण पूर्वी भेटला पाहिजे होता पण उशिरा भेटला काल जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे अक्षरशः महाराष्ट्र हजारला त्यानंतर सरकारला उशिरा जागा वाटतं तुम्हाला मला काय वाटतं सरकारला सर्व माहीत असतात काही एजन्सी असतात सरकारची त्यांना सर्व माहीत असतात पण आता अधिवेशन आला आणि जनता उद्रेक होऊ लागले ना आता याचा परिणाम आपला जिल्हा परिषद आणि नगरपालिका होईल म्हणून त्यांचा राजीनामा देतात सर माणिकराव कुखाटे किती हो ते उद्या कोर्टात आहे ना कोर्ट काय डिसिजन आहे त्याच्यावर मग ते विरोधी पक्षाचा ठरणार